शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण ऊसाचा जेठा कोंब काढणे या विषयावर चर्चा करणार आहोत. ही जी दिसते ती लाईन आपण ह्या ऊसाचा जेठा कोंब काढलेला आहे. या ऊसाला लागण करून आज साठ दिवस पूर्ण झालेले आहेत. ही पलीकडचा जो ऊस दिसतोय याचा आपण जेठा कोंब काढला नाही. आता संपूर्ण ऊसाचा जेठा कोंब आपण काढून घेणार आहोत. हा जो जेठा कोंब आहे हा एकटा पन्नास ते साठ टक्के जमिनीतून अन्नद्रव्य खात असतोय. जर हाच आपण काढला तर हे जे काय बाकीचे फुटवे आहेत यांना समप्रमाणात खताचं न्यूट्रिशन भेटत जाते, प्लस फुटव्याची संख्या नियंत्रित राहते आणि ऊसाची एकसारखी वाढ होण्यास मदत होते. म्हणून हा आपण जेटाकोंब काढायचा ठरवलेला आहे. धन्यवाद.